आज
एकदा बघतो करून.
पोहायचं आहे ना आज आपल्याला? ठीक आहे, आज पोहायचा प्लॅन आहे मस्त एकदम भारी. तर आजचा प्लॅन आहे आमचा पोहायला जायचा. तर पाच दहा मिनटात आम्ही जेवण वगैरे करून मस्त शेतामध्ये जाणार आहोत. थोडे तिकडे आंबे वगैरे खाऊन आणि डायरेक्ट विहिरीमध्ये उडी मारणार आहोत. हाय स्वर्ग. आज तर जायचंय पोहायला. चला, झालं काय? चला चला रे,
गाडीला जायचं का चालत? चालत चालत चालत.
चालत जायचं.
गाडी गाडी
तो लय एक्सायटेड आहे माहिती आहे का पोहण्यासाठी, आहे का नाही रे?
कोण?
पोहायसाठी लय एक्सायटेड आहे ना तू? हा.
चला, त्यांनी इकडे गाडी काय.
तर भू तर भर उन्हाचे चटके आम्ही घेत आता चाललो आहोत पोहायला. ड्रायव्हर गाडी चालवतोय ढेकळा ढेकळातून आणि आम्ही बसलो निवांत मागे. तर खूप मेहनत घेऊन आम्ही आता इकडे आलेलो आहोत. सेफली आम्ही तिथे लँड झालो आहोत. हे बघा, मौत को चुके वापस आ गए.
मौत को चुके वापस आई.
आणि आता आम्ही पडता पडता वाचलोय. तर बघू आता पुढे काय होतं.
इकडनं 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 ए इकडनं
तर कोणी इकडून जायचं का? हा हा आमचा गाईड आहे, आम्हाला रस्ता दाखवतोय.
चला.
नाव काय रे तुझं?
गौरव.
गौरव. गौरव नावाचे पोरं खूपच छान असतात खरं तर. ठीक आहे. तर हा आमचा स्विमिंग पूल आहे गाईज आणि हा पिंट्या आधीच जाऊन बसलाय स्विमिंग पूलमध्ये.
नाही, रोनक इकडे काढ.
आणि अशा प्रकारे वातावरण असल्या कारणामुळे उन्हाचा निर्णय घेतला.
ए मागे उडी मारतोय.
तर अशा प्रकारे आता मी पण उडी मारतोय. चल चल, मार मार मार, व्हिडिओ सुरू झाला.
ए तापाला असं हे पोटावर पडले.
ए चालू केला व्हिडिओ, व्हिडिओ चालू केलाय. हा व्हिडिओ व्हिडिओ चालू केलाय. हो.
तुला की तुला पकडणार. शॅम्पू घ्या, शॅम्पू घ्या, बघ शॅम्पू पकड की. ए उडी मार.
Do book.